मंडळी, पिंडदान हा शब्द तुम्ही ऐकला असेल. जी व्यक्ती गेलेली आहे किंवा जी व्यक्ती आपल्यात नाहीये, एखादी व्यक्ती हरवली तरी 12 वर्षांनंतर ती परत आली नाही तर पिंडदान केलं जातं. पण नात्यांचं पिंडदान केलं जातं हे तुम्ही आज ऐकणार आहात. vaastav foundation च्या माध्यमातून नात्यांचं पिंडदान केलं जातं. vaastav foundation च्या मते आपल्या समाजात आज पुरुषांच्या समस्या समजण्यासाठी काहीच प्रयत्न केले जात नाहीत, जे प्रयत्न खरंच पुरुषांना या समस्येतून बाहेर काढतील. त्यांचं म्हणणं असं आहे की धर्मशास्त्राप्रमाणे घटस्फोटाची मान्यता नसून सुद्धा नाती तुटतात, पण ही नाती तुटल्यानंतर नेमकं या नात्यांचं काय होतं हाच प्रश्न उभा राहतो. न्याय प्रक्रिया पाहिली तर पुरुषांना यातून अजूनच त्रास होतो. पुरुष आपली बायको मुलं गमावून तर बसतोच, पण वर्षानुवर्ष खोट्या आरोपांचे खटले सुद्धा लढवत असतो आणि यामध्ये त्याचं मानसिक खच्चीकरण होतं. कित्येक पुरुष यामुळे आत्महत्या करतात. अशा पुरुषांना एक मार्ग मिळावा, त्याचबरोबर अशा परिस्थितीतून पुरुषांनी बाहेर कसं पडावं हेच प्रश्नचिन्ह उभं राहतं. आणि म्हणूनच यासाठी उपचारात्मक प्रथा म्हणून नात्यांचं पिंडदान vaastav foundation मार्फत केलं जातं. अशा धार्मिक अनुष्ठाने पुरुषांना एक परिसमाप्ती मिळते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा विभक्त झालेल्या नात्यांचं पिंडदान त्यांनी केलं आहे आणि याबद्दलचीच माहिती my mahanagar maniniला देण्यात आली आहे. एखादा पुरुष किचकट नात्यात अडकला असेल आणि घटस्फोटानंतर हे नातं तुटलं जरी असेल तरी सुद्धा या नात्याचं काय होणार हा प्रश्न पुरुषाला आपसुकच पडतो. नेहमीच त्याला तो विरह जाणवत राहतो आणि मूव्ह ऑन व्हायचं म्हटलं तरी पुरुषाला समजत नाही की नक्की याच्यातून मूव्ह ऑन व्हावं तरी कसं. आणि म्हणूनच त्याची द्विधा मनस्थिती थांबवण्यासाठी या पद्धतीने vaastav foundation उपक्रम राबवत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर याच प्रकारच्या अपडेट व्हिडिओज पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.